राष्ट्रवादीचे युवा नेते आणि शरद पवारांचे नातू rohit pawar यांची आज ईडीमध्ये चौकशी झाली. अर्थात ईडीमध्ये त्यांची चौकशी होत असताना ते किंवा ईडीच्या चौकशीला ते जात असताना त्यांच्या पक्षाचं कार्यालय जे हाकेवर आहे तिथपासून काही कार्यकर्त्यांचा जथ्या त्यांच्याबरोबर या ईडीच्या कार्यालयापर्यंत गेला. बॅलर्ड पियरमध्ये हे कार्यालय ईडीचं mumbai मध्ये, आणि त्यावरही अजित पवार गटाच्या काही लोकांनी बोटं मोडली. पण आज म्हणजे ज्या वेळेला बुधवारी rohit pawar यांची ईडीची चौकशी होणार आहे किंवा होत आहे आणि ते सगळी प्रक्रिया तिथे सुरू आहे, तेव्हा या ईडीच्या चौकशीला मंगळवारी दांडी मारली ती shiv sena नेते ravindra waiker यांनी. आणि त्याआधी म्हणजे 16 तारखेला सुद्धा वायकरांना या ईडीच्या चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. पण सलग 2 वेळा ईडीच्या चौकशीला दांडी मारणाऱ्या वायकरांना आता ed तिसऱ्यांदा निमंत्रण पाठवणार आहे आणि ते तिसऱ्यांदा त्यांना केव्हा बोलवणार आहे हे आपल्याला कळेल लवकरच. पण त्याआधीच ravindra waiker हे भाजपमध्ये जाणार आहेत का अशा प्रश्नाने राजकीय वर्तुळामध्ये चर्चा झालेली आहे. काय होतंय नेमकं? वायकरांना खरंच ईडीमधून तुरुंगात जावं की त्याऐवजी भाजपमध्ये जावं या प्रश्नाने सतावलंय का? यावरच आजचा आपला हा व्हिडिओ आहे आणि मी संक्षिप्त स्वरूपात आपल्याला या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आपण व्हिडिओ करत असताना काही गोष्टी आपल्यापर्यंत आपण याची देही याची डोळा पाहिल्यानंतर आपण त्यावरती व्हिडिओ करतोय, अन्यथा काही गोष्टी आपल्याकडे अत्यंत ठोस पुराव्याने आल्यानंतरच आपण त्यावर व्हिडिओ करतो. आता आजपर्यंत आपण जे काही व्हिडिओ केले किंवा ज्या काही बातम्या केल्या त्याचे थेट पुरावे एकतर आपल्याकडे होते आणि त्यानंतरच आपण त्यावरती भाष्य केलेलं आहे. त्यामुळे कोणी कानोकानी सांगितलेलं, पुढ्या सोडलेलं आपण काही करत नाही. आता यातल्या काही गोष्टी मी आपल्याला सांगू शकतो. devendra fadnavis किंवा भाजपमधल्या काही लोकांचा महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दलचा एक दृष्टिकोन होता, पण मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा आप्पासाहेब धर्माधिकारींना द्यायची बातमी सगळ्यात पहिली आपण दिली. अगदी परवा परवाची बातमी राधेश्याम मोपलवार, अनेक प्रधान सचिव आणि अनेक मंडळी सांगत होती की मोपलवारांना या विधानसभेच्या कार्यकाळापर्यंत मुदतवाढ मिळणार आहे. आपली बातमी होती मोपलवार जाणार, मोपलवार गेले. त्यानंतरची बातमी होती ठाण्याचे पोलीस आयुक्त जयजीत सिंग हे यांना आणखी काही काळ तिथेच कायम ठेवलं जाणार आहे. आपली बातमी होती नाही, तिथे नवे पोलीस आयुक्त डुंबरे येणार, अनेकांनी त्यावर आक्षेप घेतला, पण डुंबरेंनी कार्यकाळ स्वीकारला. त्यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतरही ते काही काळ थांबले होते. अनेक लोक असं म्हणत होते ते येणार नाहीत, पण डुंबरे आले. डुंबरेंनी आपला कार्यकाळ सुरू केलेला आहे. आणि आता आपल्याकडे सगळ्यात मोठी बातमी मी आपल्याला देणार आहे. एक तर वायकरांची धावाधाव सुरू झालेली आहे. काय करायचं हे वायकरांना सुचत नाहीये. आता वायकरांची धावाधाव का सुरू झालेली आहे, त्यांना का सुचत नाहीये, ते काय करतायत याचे काही तपशील मी आपल्याला देणार आहे. आणि त्यानंतर आपणच निर्णय घ्या की वायकर काय निर्णय घेऊ शकतात आणि वायकर काय विचार करू शकतात. मित्र हो, ravindra waiker Mumbai शहरातला अगदी नगरसेवक पासून ते मंत्रिपदापर्यंत प्रवास करणारा आणि ज्याला सतत कॅबिनेट मंत्रिपदाचे वेध लागले होते किंवा त्याही पेक्षा राज्य मंत्रिमंडळाच्या पहिल्या 5 मंत्र्यांमध्ये आपण बसू शकतो असा समज आणि असा आत्मविश्वास असणारा मुंबईतला उपनगरातला नेता म्हणजे रवींद्र दत्तात्रय वायकर. उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती असलेले वायकर हे मुंबईतल्या धनाढ्य राजकारण्यांपैकीचे एक आणि त्याचप्रमाणे प्रभावी राजकारण्यांपैकीचे एक. पण त्यांनी mumbai महानगरपालिकेच्या एका भूखंडाच्या बाबतीत घोटाळा केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांची ed मध्ये चौकशी सुरू आहे. पंचतारांकित हॉटेलची बांधणी करण्यासाठी वायकरांनी केलेल्या या कथित घोटाळ्याबद्दल त्यांची सुरू असलेली जी काही चौकशी आहे त्यामुळे वायकर काहीसे चक्रावलेले आहेत. वायकरांना 16 जानेवारीला ईडीने बोलावलं होतं, वायकर गेले नाहीत आणि त्यानंतर वायकरांना तारीख पडली होती कालची, म्हणजे 23 जानेवारी, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशीची. वायकर गेले नाहीत. आज rohit pawar ईडीच्या चौकशीला सामोरे गेले. पण या शिवसेनेच्या नेत्यांच्या बाबतीत एक suresh chavan सोडलं तर ईडीची चौकशी लागली की शिवसेनेचे अनेक नेते, पदाधिकारी त्या नेत्यापासून अंतरावर राहतात. ही गोष्ट काहीशी संजय राऊतांना देखील सामोरी जावी लागली किंवा फेस करावी लागली. आता वायकरांना असं वाटतंय की कदाचित जर आपली ईडीची चौकशी झाली आणि तिथून आपल्या बाबतीत काहीतरी काळंबेरं घडलं, काहीतरी आक्रीत घडलं, अप्रिय घडलं तर आपल्यासाठी कोणी येणार नाही. याचं कारण काय? तर याचं कारण उद्धव ठाकरे किंवा ठाकरे पती पत्नी सोडलं तर वायकरांचे राजकारणात फारसे काही घनिष्ठ मित्र आहेत असं समजण्याचं कारण नाही. कारण वायकरांबद्दल शिवसेनेमधल्या अनेक नेत्यांच्या मनात एक अडी आहे आणि त्यामुळेच 16 तारखेला म्हणजे 16 जानेवारीला वायकरांनी दांडी मारल्यानंतर 17 जानेवारीला ravindra waiker पुण्यामध्ये होते. चांदणी चौक या परिसरामध्ये एका व्यक्तीची म्हणजे एका व्यक्तीला ते भेटले. त्या व्यक्तीचं नाव काय आहे? त्या व्यक्तीचं नाव आहे jayant patil. Jayant patil यांना भेटून वायकर असं म्हणाले की मला एकाच वेळी sharad pawar साहेब आणि सुप्रियाताई यांची वेळ हवी आहे. आणि जयंत पाटलांनी त्यांना सांगितलं की हो, मी अशा स्वरूपाची तुमची जी काही भेट आहे ती घालून देण्याचा प्रयत्न करतो. याच दिवशी आणखी एक घटना घडली आहे. ती घटना काय आहे तर भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी सुशील कुमार शिंदे यांची भेट घेतल्याची अत्यंत विश्वसनीय बातमी आपल्या हाती आहे. आणि ही भेट घेतल्यानंतर की ज्याचा खुलासा स्वतः सुशील कुमार शिंदे यांनी केलेला आहे की राज्य पातळीवरच्या एका प्रभावी आणि वरिष्ठ नेत्याने मला भाजपमध्ये येण्यासाठी गळ घातली. आता चंद्रकांत पाटील यांची भेट त्या दिवशी वायकरांनी सुद्धा घेतलेली आहे. वायकर याचा हे करू शकतात की हा संपूर्ण भेटीचा प्रस्ताव फेटाळू शकतात, पण त्या दिवशी वायकरांचा प्रयत्न हा फक्त चंद्रकांत पाटलांना भेटण्याचा नव्हता, तर पुण्यात असलेल्या devendra fadnavis यांची भेट घेण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि ती त्यांची धावाधाव होती. त्यामुळे वायकर एक तर ईडीला सामोरे जाणार का? आता बघा, ज्या वेळेला दोन तारखा एका पाठोपाठच्या एक एक नेता ज्या वेळेला नाकारतोय आणि तो थेट भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या आणि विशेषत्वाने devendra fadnavis यांच्या संपर्कात जाण्याचा प्रयत्न करतोय, यावरून आपण जे काही आहे ते मी आपल्या समोर ठेवलंय, आपण त्याबद्दलचा निर्णय घेऊ शकता. आता हे काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आजपर्यंत ज्यांची ज्यांची ईडीची चौकशी झाली त्या सगळ्यांना किमान 1.5 ते 1.75 2 वर्ष तुरुंगात राहावं लागलेलं आहे. अपवाद फक्त संजय राऊत यांचा. 103 दिवसामध्ये संजय राऊत हे ईडीच्या तुरुंगातून बाहेर आले. आणि याला कारण काय सांगितलं जात आहे तर एका बाजूला सुनील राऊत यांची कायदेशीर लढाईची धडपड आणि दुसऱ्या बाजूला अदृश्य हातांचं सहकार्य. आता याच अदृश्य हातांकडे गळाभेट घेण्यासाठी वायकर गेलेत का? आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांचा एक अत्यंत निष्ठावंत सहकारी असलेला, शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक असलेला रवींद्र वायकरांसारखा नेता या ईडीच्या चौकशीला घाबरून कंटाळून devendra fadnavis यांच्या कॅम्पमध्ये जाईल असं आपल्याला वाटतंय का? वायकरांनी पुण्यामध्ये भाजप नेत्यांच्या घेतलेल्या भेटी ही टाईम महाराष्ट्राची जी बातमी आहे ही आपल्याला विश्वासार्ह वाटते का? आणि वायकर यांची भाजपमध्ये जाणं की तुरुंगात जाणं यापैकी कशाला पसंती असेल, आपलं जे मत असेल ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा.
आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तो आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. आणि असेच काही बिनधास्त, बोल्ड, थेट, अचूक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आवर्जून एकच करा, टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आणि मी जाता जाता आपल्याला एक सांगतो, 10 फेब्रुवारीपर्यंत राज्यातले दोन महत्वाचे नेते एकतर ईडीच्या तुरुंगात जातील किंवा भाजपमध्ये जातील. यामधला तपशील सांगण्यासाठी मी आपल्याकडे पुन्हा येणार आहे, पण त्यासाठी तोपर्यंत आपण एकच करायचं, टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायचं आणि आमच्याशी जोडलं जायचं. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप धन्यवाद.